नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाट्याची रसरशीत आणि एकदम झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत, जी तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत किंवा रोटीसोबत खाऊ शकता, काहीच हरकत नाही. आणि माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपीज कशा चविष्ट बनवायच्या हे सांगितलं जातं. तर अशा रेसिपीज जर तुम्हाला हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया ही अशी भाजी आपण कशी बनवायची. तर सर्वप्रथम मी एक दोन टोमॅटो घेतलेले आहेत, छोट्या साईजचे आहेत. तुमच्याकडे मोठा असेल तर एकच घेतला तरी काहीच हरकत नाही. आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर दोन कांदे मीडियम साईजचे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. साधारणतः दोन चमचा तेल घेतलं मी. त्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा, लसूणची पेस्ट आणि आल्याची पेस्ट, किंवा आलं किसून घेतलं तरी काहीच हरकत नाही, किंवा तुम्ही आलं आणि लसूणची पेस्टही वापरू शकता. आता हे आपण छान परतून घ्यायचं आहे. आलं जास्त वेळ पेर परतलं की त्याला कडवट असा टेस्ट येतो, त्यामुळे खूप वेळ न परतता एक मिनिटभर परतलं तरी पुरेसं आहे, तेही मीडियम फ्लेमवरती. आता आलं, लसूण, मोहरी, जिरे आपण परतलेलं आहे. त्यानंतर आपण जे कांदे चिरून घेतले होते तेही याच्यामध्ये मी टाकलेत. आता याच्यामध्ये कांदा टाकून कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना गॅसची फ्लेम शक्यतो मीडियम ठेवूनच परतून घ्या. आपण जेव्हा भाजी बनवतो तेव्हा भाजीचं जे वाटण असतं ते व्यवस्थित आपलं परतून घेणं फार गरजेचं असतं, त्याच्यामुळेच आपल्या भाजीला फ्लेवर येतो. त्यामुळे हा कांदा आपण आता छान परतून घेणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक पाव चमचा होईल इतकी हळद टाकलेली आहे. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हळद टाकल्यानंतर मी याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. आपण याच्यामध्ये खडे मसाले खूप कमी वापरलेले आहेत, तरीही भाजी खूप खूप चविष्ट लागते. तुम्ही केल्याशिवाय तर तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे ही रेसिपी करून पाहायची आहे आणि करून पाहिली तर कमेंट करायला विसरायचं नाही. आता कांदा आपण छान परतून घ्यायचा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर त्याच्याच बाजूला जे बेल आयकॉन दिसत आहे ते बेल आयकॉन क्लिक करायचं. ते बेल आयकॉन क्लिक केल्यामुळे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा अगदी सहजरित्या तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि माझे व्हिडिओ अगदी सहजरित्या तुम्हाला पाहता येतील. त्यामुळे बेल आयकॉन क्लिक करायलाही विसरू नका. आपण कांदा छान परतलेला होता तर त्याच्यामध्ये आपण जो चिरलेला टोमॅटो होता तेही याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि टोमॅटो कांदा छान मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा.
कांदा आणि टोमॅटो आपण छान परतलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी बेडगी मिरची पावडर टाकली आहे. बेडगी मिरची पावडर टाकल्याने आपल्या भाजीला जो तरी येते, जी तरी येते ती या मिरची पावडरमुळे येते, त्यामुळे ते टाकायलाही विसरू नका. त्यानंतर आपला जो कांदा लसूण मसाला आहे आपण नेहमी भाजीमध्ये घालतो तो एक चमचा मी टाकलेला आहे. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा टाकून घ्यायचा आणि हे मसाले आपण छान परतून घ्यायचे. मसाले परतत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवून व्यवस्थित आपला मसाला छान परतून घ्यायचा, म्हणजे या मसाल्यांचा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये छान उतरला जाईल. बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे आपण या मसाला परतत असतानाच. आता मसाले तर आपण छान परतून घेतलेच. मसाले परतल्यानंतर आपण याच्यामध्ये उकडलेले बटाटे आहेत त्याच्यातला एक batata मी थोडंसं कुस्करून घेतलेला आहे आणि तो कुस्करलेला batata याच्यामध्ये टाकून आपण छान हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे या बटाट्यामुळे आपल्या भाजीला जे टेक्स्चर येतं ते खूप छान येतं, त्यामुळे मी एक batata याच्यामध्ये कुस्करून टाकलेला आहे. आणि याच्याचमध्ये मी कसुरी मेथी असते, कसुरी मेथी अगदी ऑप्शनल आहे, पण ही टाकली तर आपल्या भाजीला अजून छान फ्लेवर येतो, त्यामुळे मी ही टाकलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही. कसुरी मेथी टाकल्यानंतर आपण थोडंसं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी तुमच्या सोयीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर घट्ट भाजी हवी असेल तर तुम्ही कमी पाणी टाका. मी दीड ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी जे चिरलेले बटाटे होते ते याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. बटाटे ॲड केल्यानंतर आपण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या भाजीला आपण चार ते पाच मिनिटं उकळणार आहोत. म्हणजे batata आपला अजून छान शिजेल आणि त्याचा पूर्ण अर्क आपल्या भाजीमध्ये छान प्रकारे फ्लेवर उतरला जाईल. त्यामुळे आता आपण ही भाजी चार ते पाच मिनिटं छान उकळून घ्यायची आहे. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायलाही विसरू नका.